नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बारावीचा निकाल लागला आहे. संपूर्ण भारतवर्षाचं लक्ष हे लातूर बोर्डाकडे असतं. आज आपल्यासोबत लातूर बोर्ड आणि कोल्हापूर बोर्डाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग सर आहेत. सर, कसं अभिनंदन केलं तुम्ही बारावीच्या विद्यार्थ्यांचं आणि काय वैशिष्ट्य आहे लातूर बोर्डाच्या निकालाचं, पहिल्यांदा सांगा.
लातूर आणि कोल्हापूर बोर्डातील सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्या कष्टाचं हे फळ आहे की लातूर विभागाचा गुणवत्तापूर्ण निकाल लागलेला आहे, तर कोल्हापूर विभागाचा हा चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस टक्के निकाल लागलेला आहे आणि लातूरचा निकाल हा ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के आहे.
आणि लातूरचा?
जरी कोल्हापूरचा दोन टक्क्यांनी जास्त निकाल आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर चौथ्या क्रमांकावर आहे आणि लातूर सातव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, सातव्या क्रमांकावर जरी लातूर असेल तरी परंतु गुणवत्तेचा विच-, विचार करता राज्यामध्ये सर्वात जास्त गुणवत्तापूर्ण गुण म्हणजे साठ टक्केच्या वर गुण घेणारे इथे अठ्ठेचाळीस हजार विद्यार्थी आहेत, म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस टक्के विद्यार्थी हे साठ टक्केच्या वर गुण घेऊन आहेत आणि पंच्याहत्तर टक्केच्या वर गुण घेऊन कोल्हापूर विभागामध्ये सात टक्के तर लातूर विभागामध्ये तेरा पॉईंट एकोणतीस टक्के विद्यार्थी हे गुण गुणवत्तापूर्ण लातूर पॅटर्नने पास झालेले आहेत.
बरोबर. सर, काय म्हणजे वैशिष्ट्य राहिलेलं आहे लातूरकडे? सगळ्या अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष असतं लातूर पॅटर्न आणि एकूणच इथे जे क्लासेस क्षेत्र आहेत किंवा इथले जे शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, तर लातूर आणि इतर बोर्डाची आपण तुलना करत असताना वेगळे पण काय असं आपल्याला वाटतं?
आता हे युग हे कॉम्पिटिशनचं युग आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांना नीट आणि जेई ही जास्त महत्त्वाची परीक्षा, एक स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. यामध्ये आपणास ज्ञातच आहे की जेईसाठी पंच्याहत्तर टक्केच्या वर गुण हवे असतात आणि नीटसाठी ग्रुपिंग पन्नास टक्केच्या वर हवी असते. लातूर विभागाचं हे वैशिष्ट्य आहे की नीट आणि जेईमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी हे त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतात आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये स्पर्धेमध्ये वरच्या गुणाने पास होत असतात.
अगदी बरोबर.
त्यामुळे हे पंच्याहत्तर टक्केच्या वरचा जो टक्केवारी दिसते आपल्याला, ते त्याचा परिणाम आणि परिपाक दिसून येतोय.
अनेक बदल तुम्ही लातूर आणि कोल्हापूर बोर्डामध्ये यावर्षी केले आणि ते लक्षवेधीही ठरले, महाराष्ट्रामध्ये ते चर्चेले गेले यावर्षी. कॉपी प्रकरणं किती झाली? एवढं करून सुद्धा काही प्रकरणं कॉपीची झाली का? लातूर बोर्डामध्ये किती झाली आणि कोल्हापूरमध्ये किती झाली? आपण काय कारवाई केली सर?
लातूर विभागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये वीस, लातूर जिल्ह्यामध्ये नऊ आणि धाराशिवमध्ये निरंक अशा प्रकारचे एकोणतीस एकूण प्रकरणं झाली होती, कॉपी प्रकरणं. त्या एकोणतीसच्या एकोणतीस विद्यार्थ्यांचं आणि सर्व त्या परीक्षकांचं केंद्र प्रमुखांना इथे बोलावून सुनावणी घेऊन चौकशी करण्यात आली आणि एकोणतीस विद्यार्थ्यांवर शास्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये एकही विद्यार्थी निर्दोष सुटलेला नाही. माझ्या शिक अधिकाऱ्यांनी जे चोख काम बजावलेलं आहे आणि या विद्यार्थ्यामध्ये जो न्यूनगंड होता की परीक्षा ही आपल्याला गुण गुणवत्तेनं पास व्हावीच लागते आणि कमी गुण मिळाले तरी आपण पुढची परीक्षा देऊन पास होऊ शकतो, म्हणून जुलै ऑगस्टच्या परीक्षेमध्ये ते परीक्षा देऊ शकतात.
बरोबर.
आणि एकोणतीस विद्यार्थ्यांवर तो शास्ती ही चौकशी अंती झालेली आहे.
एक बरोबर
कोल्हापूर विभागाचा विचार करता त्या ठिकाणी एकही कॉपी प्रकरण झालेलं नव्हतं, निरंक होतं, त्यामुळे तिथे तर प्रश्नच नाही आहे.
बरोबर.
काव्यमय शुभेच्छा काय असणार आहे सुधाकर तेलंग यांच्या यशस्वी विद्यार्थ्यांसाठी आणि अपयशाला खचून न जाता पुन्हा कशी नवीन उभारी विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे, काय तुमचा शेवटचा संदेश असणार आहे?
कॉपीमुक्त भयमुक्त परीक्षा आणि उज्ज्वल भारताच्या भविष्याची सुरक्षा हे ब्रीद घेऊन आम्ही काम करत होतो आणि खऱ्या अर्थानं आता निकाल लागल्यानंतर, एवढा गुणवत्तापूर्ण आणि वरच्या दर्जाचा निकाल लागल्यानंतर माझ्या सर्व विभागामध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे नक्कीच. आणि त्यामुळे त्यांना कॉपीमुक्त आणि भयमुक्त परीक्षेमध्ये वातावरणामध्ये त्यांनी जी परीक्षा दिली आणि उज्ज्वल भारताच्या भविष्याची सुरक्षा त्यांच्या हातामध्ये आहे. आणि आम्हाला हा निकाल ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर भारताचं भविष्य हे सुरक्षित ठिकाणी आणि सुरक्षित नव पिढीच्या सोबत आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर, अगदी बरोबर आहे सर. सुधाकर तेलंग यांनी कोल्हापूर, लातूर आणि एकूणच सर्वच महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अपयश येणाऱ्या विद्यार्थ्यांना खचून न जाता पुन्हा नव्यानं तयारी करण्याची त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तशा प्रकारच्या शुभेच्छा विद्यार्थ्यांना दिल्या आहेत. एकूणच काय तर लातूर पॅटर्न आणि लातूर बोर्ड पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे ते सुधाकर तेलंग यांनी राबविलेल्या विविध उपक्रमांमुळं आणि इथल्या विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता सिद्ध केल्यामुळं पुन्हा एकदा लातूर बोर्ड आपलं लक्ष महाराष्ट्रामध्ये वेधून घेताना दिसतंय. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.
Thank you.